मित्रांनो, बिरोबाची खोटी शपथ घेणारे गोपीचंद पडळकर आपल्या सर्वांना माहीत आहेत. प्रत्यक्ष आपल्या देवताची खोटी शपथ घेऊन ते सुद्धा जाहीर सभेमध्ये आणि नंतर पलटणारे गोपीचंद पडळकर, जे समाजाचे होऊ शकत नाहीत, जे बहुजन समाजाचे होऊ शकत नाहीत, जे धनगर समाजाचे होऊ शकत नाहीत, पदासाठी खुर्चीसाठी वाटेल ते करण्याची तयारी असणारे. जसे आपण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे राजकारणी पाहतो, त्यामध्ये राणे असेल, मुंडे असेल, अशी वेगवेगळी माणसं आहेत. अगदी अजित पवार असतील, अशी अगदी एकनाथ शिंदे असतील, हे सगळे मित्रांनो, हे सगळे राजकारणी एकाच माळेचे मणी आहेत, लक्षात ठेवा. आणि खास करून या सर्वांना चालवणारा जो सूत्रधार आहे तो म्हणजे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस, लक्षात ठेवा. आणि गोपीचंद पडळकर म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी असणारा माणूस, लक्षात ठेवा. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी वाटेल ते, त्यांच्या पक्षाचा कोण आमदार आहे तो सुद्धा. आणि ही माणसं म्हणजे यांच्यावर, खास करून यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी एकच काम दिलेलं आहे काही लोकांना, की मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध धनगर ही भांडणं लावण्याचं काम या लोकांकडे दिलेलं आहे. जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये फूट पाडण्याचं काम या लोकांना देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे आणि हे उघड आहे. त्यामुळे मी जाहीरपणे बोलत आहे, अगदी रोखठोक बोलत आहे. ज्या गोपीचंद पडळकर यांना इतिहास माहीत नाही, इतिहास कसा लिहिला जातो, इतिहास म्हणजे काय काय माहीत नाही, बाजीप्रभू देशपांडे म्हणजे कोण माहीत नाहीत, लक्षात ठेवा. अगदी आता स्वतः बाजीप्रभू देशपांडेंच्या वंशजांनी स्वतः येऊन सांगितलेलं आहे की बाबांनो, आम्ही सी के पी आहोत, चांद्रसेनीय कायस्थ प्रभू म्हणजे क्षत्रिय आहोत, ब्राह्मण नव्हे, लक्षात ठेवा. परंतु गोपीचंद पडळकर हे ब्राह्मणांची बाजू घेऊन मैदानामध्ये उतरलेले आहेत. आता गोपीचंद पडळकर यांचं असं म्हणणं आहे, तुम्ही जर ब्राह्मणांच्या हातून लग्न लावलं असेल तर तुम्ही तुमच्या बायकांना सोडणार का? अरे महामानवांनी जो संघर्ष दिला या ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात आणि खास करून महात्मा फुले यांनी जो संघर्ष केला, मग महात्मा फुलेंना सुद्धा तुम्ही असंच म्हणणार का? महात्मा फुलेंचं गुलामगिरी वाचा, ब्राह्मणांचं कसब वाचा, शेतकऱ्यांचा असूड वाचा, तर तुमच्या लक्षामध्ये येईल. परंतु यांना वाचन नाही, वाचायचं नाही. यांची जडण घडण मुळात आर एस एस मध्ये झालेली आहे आणि म्हणजे यांची जडणघडण विषमतावादी व्यवस्थेमध्ये झालेली आहे, चुकीचा इतिहास वाचण्यामध्ये झालेली आहे. जे लोक जे लोक स्वतः महात्मा फुलेंना देशद्रोही म्हणतात, त्या मन्या भिडेची, मन्या कुलकर्णीची बाजू घेऊन गोपीचंद पडळकर मैदानामध्ये उतरलेले आहेत. म्हणजे त्या मन्या भिडेने, मन्या कुलकर्णीने महात्मा फुलेंना अशा पद्धतीनं, जे महात्मा फुले आपल्या देशाचा प्राईड आहेत, आपल्या देशाचा स्वाभिमान आहेत, येथील पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाचा स्वाभिमान आहेत, त्या महात्मा फुलेंना हा मन्या कुलकर्णी देशद्रोही म्हणतो. हे गोपीचंद पडळकर यांना मान्य आहे का? कोरटकरचा तर विषय सोडून द्या, कारण या लोकांना, गोपीचंद पडळकर सारख्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराज असतील, लोकमाता अहिल्यादेवी होळकर असतील, यांच्याबद्दल कसलंही प्रेम नाही, लक्षात ठेवा, कसलंही नाही. ज्यांच्या मनामध्ये स्वतःचं दैवत असणाऱ्या बिरोबाबद्दल जर प्रेम नसेल तर यांच्या मनामध्ये कदापिही छत्रपती शिवाजी महाराज आणि होळकर घराणे यांच्याबद्दल कदापिही प्रेम असण्याचा प्रश्नच नाही, लक्षात ठेवा. ही माणसं, ही स्वार्थी माणसं ना कोणत्या जातीची असतात ना कोणत्या धर्माची असतात, यांचा एकच धर्म असतो, यांची एकच जात असते, तो म्हणजे पैसा, लाचारी, स्वार्थ, पद, खुर्ची, सत्ता, एवढंच यांचं विश्व असतं. याच्या पलीकडे यांचं विश्व नसतं. याच्या पलीकडे यांना ना माणूस दिसतो, ना माणुसकी दिसते, ना महामानव दिसतात, ना छत्रपती शिवाजी महाराज दिसतात, ना अहिल्यादेवी होळकर दिसतात, ना बाबासाहेब आंबेडकर दिसतात, ना महात्मा फुले दिसतात, ना शाहू महाराज दिसतात. यांच्या पुढे यांना काही सुद्धा दिसत नाही. अशी बरबटलेली माणसं, अशी ब्राह्मणी व्यवस्थेची गुलाम झालेली माणसं, अगदी ज्या पद्धतीने गुलामगिरी एकनाथ शिंदे यांनी स्वीकारलेली आहे, अगदी तीच गुलामगिरी, त्याच्यापेक्षा शंभर पट जास्त गुलामगिरी, त्याच्यापेक्षा शंभर पट जास्त लाचारी या गोपीचंद पडळकर यांनी स्वीकारलेली आहे. संभाजी ब्रिगेडबद्दल बोलण्याची यांची अजिबात योग्यता नाही, लक्षात ठेवा. संभाजी ब्रिगेडबद्दल बोलण्यासाठी योग्यता लागते. या महाराष्ट्रामध्ये आज आमचा मराठा समाज, आमचा बहुजन समाज आतुरतेने बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची वाट पाहतो, तो केवळ आणि केवळ संभाजी ब्रिगेडमुळे, लक्षात ठेवा. आणि केवळ तुमच्या तुमच्यासारखं केवळ बाबासाहेबांचं नाव घेत नाही, केवळ महात्मा फुलेंचं तुमच्यासारखं नाव घेत नाही. काय लिहिलं होतं महात्मा फुलेंनी की ब्राह्मणांची सावली सुद्धा माझ्या अंगावर पडू देऊ नका, ब्राह्मणाकडून कोणतंही कर्मकांड करून घेऊ नका, या कर्मकांडातून मुक्त व्हा. ही महात्मा फुलेंची शिकवण होती. ही शिकवण गोपीचंद पडळकर तुम्ही आचरणात आणता का? का तुम्ही याबद्दल महात्मा फुलेंना दोष देणार आहात का? का तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना दोष देणार आहात का? का तुम्ही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना दोष देणार आहात का? आणि जातीयंत करणाऱ्या, लक्षात ठेवा, जातीयंताचा संदेश आपल्या कृतीतून देणारा, अरे जातीयंताबद्दल बोलणारे हजारो भेटतील, फुटाफुटावर भेटतील, परंतु कृतीमध्ये जो कृतीमध्ये आणतो, जो आचरणामध्ये आणतो, तो संत असतो, तो महामानव असतो. आणि हा जातीयंताचा संदेश आपल्या आचरणातून देणाऱ्या लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा संदेश तुम्ही नाकारणार आहात का? परंतु तुम्हाला ते मान्यच नाही. त्यामुळे तुम्हाला किती जरी समजून सांगितलं तरी तुमच्यामध्ये काही सुद्धा फरक पडणार नाही. मिस्टर गोपीचंद पडळकर, तुम्ही त्याच त्याच आर एस एसच्या त्याच आर एस एसच्या याच्यामधले एक मामूली शिपाई आहात. तुमची योग्यता अगदी इतकी इतकी क्षुल्लक आहे की तुम्ही दखल घेण्याच्या सुद्धा योग्यतेचे नाहीत. परंतु दखल घेण्याच्या योग्यतेचे नसताना सुद्धा तुमच्यावर का बोलत आहे लक्षात ठेवा, कारण तुमच्याकडे जी जिम्मेदारी दिलेली आहे जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याची, तुमचा तो स्वार्थ, तुमची ती जिम्मेदारी लोकांना सुद्धा कळणं गरजेचं आहे. येथील ग्राउंड लेवलवर सर्वसामान्य मराठा, ओबीसी, धनगर, माळी, वंजारी हे सगळे एकोपाने राहतात. तुम्ही राजकारणी लोकांनी किती जरी यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा यांच्यामध्ये कदापिही फूट पाडणार नाही, फूट पडणार नाही. इतके हे लोक एकोप्याने राहतात. हा, तुम्ही राजकीय दृष्ट्या याचं विभाजन करण्यामध्ये यशस्वी जरी झाला असलात तरी यामुळे सर्वसामान्य लोकांना काही सुद्धा फरक पडत नाही. परंतु तुमची राजकीय पोळी भाजण्याचं जे षडयंत्र आहे ते आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आजपासून तुम्हाला लक्षात ठेवा, आजपासून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, लोकमाता अहिल्यादेवी होळकर, फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार राहिलेला नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.